sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसांडेसह बारा वाड्यांचे ग्रामदैवत श्री देवी दिर्बादेवी रामेश्वर यांची देवस्वारी तब्बल बारा वर्षांनी श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी जाणार आहे आणि तेरा वर्षांनी ती देवस्वारी देवगड येथील गणेश मंदिर या ठिकाणी जाणार आहे. एक वीस तारीखला ही देवस्वारी देवगड किल्ला येथील गणेश मंदिरात जाणार असून सव्वीस तारीखला हीच देवस्वारी महाशिवरात्रीचे औचित्य साधून श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी जाणार आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी देवगड जामसांडेसह बारा वाडीतील सर्व मानकरी ग्रामस्थ यांच्यासह या ठिकाणी गाव बैठकीचं आयोजन रामेश्वर मंदिरात करण्यात आलं होतं. आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत येथील जे बैठकीचे आयोजक होते ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण काय सांगू शकाल की बा या बैठकीच्या निमित्तानं या नियोजनाविषयी कशी रूपरेषा ठरविण्यात आली?
अ, देवीने इच्छा प्रकट केल्यामुळे देवगडला गणपती भेटीला आणि कुणकेश्वर स्वारीला जाण्याची, मग त्याप्रमाणे गावमेळा लावण्यात आला. तो आज गावमेळा लावण्यात आला होता. आणि ह्या गावमेळ्यामध्ये अ, पहिली देवगडला जायची तारीख या ठिकाणी फिक्स करण्यात आलेली आहे, ती म्हणजे वीस तारीख. आणि वीस तारीखला देवगडला देवी इथनं सकाळी आठ वाजता इथे देवस्वारी निघणार आहे. तब्बल तेरा तेरा वर्षांनी आज ही अ, देवस्वारी गणपतीच्या भेटीला जाणार आहे. आणि संपूर्ण ही जी स्वारी जाते त्यावेळी संपूर्ण देवगड शहर, जामसंडा शहर या ठिकाणचे सगळे आजूबाजूचे अ, रहिवासी आपली अ, जी काय देवीबरोबर येऊन आप येताना देवीचे जे काय स्वागत करायचे ठिकठिकाणी आहे त्याप्रमाणे ते ठिकठिकाणी स्वागत करतात. आणि हा मनोरंजन अविस्मरणीय असा हा क्षण असतो ह्या देवगड गणपती भेटीचा. आणि तो बावीस तारीखला होणार आहे आणि त्या वीस तारीखला होणार आहे, वीस तारीखला होणार आहे. आणि त्यानंतर सव्वीस तारीखला अ, कुणकेश्वर भेटीसाठी देवी निघणार आहे. ती दुपारी कुण एक वाजता निघणार आहे. आणि जवळजवळ आज ही बारा वर्षांनी तरी अ, ही भेट आहे कुणकेश्वर. आणि ही कुणकेश्वर भेट म्हणजे यावर्षी अ, विशेष अशी अविस्मरणीय अशी आहे की अ, प्रयाग जे राज आज कुंभमेळावा आहे आणि त्या कुंभमेळ्याचं जे पुण्य आहे आणि ते औचित्य साधून समुद्र स्नान भाविकांना व्हावं, आपल्या रयतेला व्हावं, या हा उद्देश आहे. आणि ह्या अ, भेटीचा एक अ, असा एक क्षण आहे की अ, जो तिचा भाऊ आज आचऱ्याचा रामेश्वर, रामेश्वर आचरा देवस्थान आणि ह्या आचरा देवस्थानने आम्हाला निमंत्रण दिलं आणि त्याप्रमाणे देवीने इच्छा प्रकट केली आहे. मग ते जी भेट होणार आहे आचरा देवस्थान रामेश्वर आणि दिर्बादेवीची, ही जवळजवळ चाळीस ते अ, पंचेचाळीस वर्षांनी भेट होणार आहे. आणि ती भेट अगदी डोळ्यांचं पारणं भेटणारी आहे आणि अविस्मरणीय युगायुगा अशी लक्षात राहील असा हा अ, कुणकेश्वर स्वारीचा जो कार्यक्रम आहे तो होणार आहे.
तरी सर्व माझ्या वतीने आता मेळ्यामध्ये आमच्या ठिकठिकाणचे संपूर्ण बारावाडीचे लोक येऊन हा नियोजन केलेलं आहे दोन्ही दोन्ही वेळच्या. तेव्हा या दोन्ही वेळच्या स्वारींना इतर ग्रामस्थ भाविकांनी हजर यावे आणि हा पुण्य आपल्या पदरात पाडावं.
या देवस्वारीच्या अनुषंगाने या देवस्वारीचा जो मार्ग आहे तो कशा पद्धतीचा असेल आणि त्या मार्गात जे भाविक भक्तगण असतात ते देवस्वारीचं स्वागत करण्याकरता त्यांना कशा प्रकारची व्यवस्था आपण करण्या केली आहे?
आता देवगड स्वारीचा मार्ग म्हणजे या ठिकाणाहून देवी निघाल्यानंतर विष्णुदेव करून विष्णुनगरामधून इंग्लिश मिडियम जे हायस्कूल आहे तिथनं मागून कावळेरान गणपती कावळेरान गणपती करून ती गणपतीकडून सरळ ब्राह्मण देवाकडे जाणार, तिथे ती स्थिर होणार. थोडा वेळ आलेल्या भाविकांच्या होट्या तिथे घेतल्या जातील, तारामुरीच्या ठिकाणच्या किंवा त्या नगरातल्या ज्या होट्या असतात त्या ठिकाणी येतात. तिथे आलेल्यांना जे भाविक भक्त तिच्याबरोबर असतात त्यांना चहा पाणी दिलं जातं त्या तिकडच्या ग्रामस्थांतर्फे. आणि त्यानंतर तिथनं ती जुना पोलीस स्टेशन मार्गे सावंत काय कुठं आहे ते ग्रा साटमवाडी मार्गे खाली जो पारकर जे मेन रोड आहे त्या मेन रोडवरून सरळ ती बौद्धवाडी मार्गे किल्ल्यामध्ये गणपतीला भेटी जाणार.
गणपतीची पुढील मार्ग कशा पद्धतीचा असेल?
गणपतीची भेट झाल्यानंतर तिथे गणपती भेटीच्या तिथे ते देवी थोडी एक दोनदा स्थिरावणार. आलेल्या रयतेला त्या तिथल्या ग्रामस्थांकडून ग्राम जे किल्ला देवगड ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जेवणाची व्यवस्था तिथे केली गेलेली आहे आणि महाप्रसाद सर्वांना मिळणार आहे. तिथे आराम केल्यानंतर एक दोन तीन तासानंतर देवी परतीच्या वाटेला निघणार आणि ती मग उतरताना गणपती च्या दुसऱ्या वाटेने उतरणार. कस्टमचा जो ऑफिस आहे त्या घाटीने खाली उतरून हनुमान मंदिरमध्ये जाणार. तेथील त्या लोकांच्या गोट्या घेतल्यानंतर त्यांची जी काय कारणे ऐकल्यानंतर पुढे पारकर मांड आहे, पारकर मांड तर मांडाकडे थांबून तिथे पारकरांच्या इथे तरंग नेसवले जातात त्यांच्याकडून. ते तो कार्यक्रम झाल्यानंतर तिथे आलेल्या रयतेला चहा पाणी दिलं जातं आणि तिथनं मग ती परत विठ्ठल मंदिर मार्गे शिरसाट विठ्ठल मंदिर मार्गे जवळजवळ आपला जो मेन रोड आहे त्या मेन रोडने सरळ येणार. ती आनंदवाडी जो नाका आहे त्या आनंदवाडी नाक्यावरती थांबणार. तिथे आनंदवाडीचे लोक येऊन देवीच्या होटेवर भरतात आणि त्यानंतर मार्गस्थ झाल्यानंतर ती सरळ मांजरेकर नाका हायस्कूल झाल्यानंतर तिथे आलेल्या जे देवगड रयत आहे त्या रयतेची त्यांना पोचवायला येते, त्याची ती भेट देते आणि तिथनं त्यांना ती सांगते, सांभाळते म्हणून. आणि नंतर मग जवळजवळ अडीच दोनच्या मनाने परत देवळामध्ये दाखल होते ही स्वारी.
पण या ठिकाणी जामसंडे येऊन देवी निघाल्यानंतर ज्यावेळी देवगड किल्ला येथील श्री गणेशाच्या भेटीला जात असताना वाटेतील जो मार्ग आहे तो वाटेतील मार्ग करीत असताना या ठिकाणी भाविकांकडून ओट्या स्वीकारणं, ठिकठिकाणी देवीचं स्वागत हे सर्व कार्यक्रम निश्चितपणे केले जातात आणि हा अभूतपूर्व सोहळाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्याचबरोबर हा सोहळा हा वीस तारीखला संपन्न होत असून सव्वीस तारीखला महाशिवरात्रीचा औचित्य साधून देवी जामसंडे येऊन श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी जाणार आहे आणि या भेटीच्या अनुषंगाने जे आपण आयोजन केलं आहे याबद्दल आपण काय सांगाल?
सव्वीस तारीखला जी देवी गणपती स्वारीसाठी जाणार आहे ती इथनं एक वाजता निघणार आहे. आज जी जाणार आहे ती इथनं एक वाजता निघणार आहे आणि ही जवळ जाताना देवस्वारी ढोल ताशांच्या गजरामध्ये अशी ती निघणार आहे. ते बरोबर निघून विष्णुदेवाकडे जाऊन विष्णुदेवाच्या विष्णुनगरामधून ती तारामुंबरी ह्या घाटीने तारामुंबरीत उतरणार आणि तारामुंबरी त्या लोकांच्या मान घेऊन ती त्या तारामुंबरीचे लोक त्या पहिली देवी पूर्वीच्या काळामध्ये होड्यामध्ये बसून जायची, पण आता तारामुंबरीचे ते लोक त्या होडींचा पूल बांधतात, सेतू बांधतात. मग त्या सेतू तो एक बघण्यासारखा एक विषय असतो. तर त्या सेतूवरनं देवी देवस्वारी पुढे निघाली की ती मुंबरीचा जो मीठमुंबरीचा जो गणपती आहे घाटीचा, त्या गणपतीच्या बाहेरून त्या जे काप आहे ते संपूर्ण त्या कापावर थोडा वेळ ती स्थिर होते आणि तिथे स्थिर होऊन इतर तितर चहा पाणी झाल्यानंतर तिथनं परत भर घेऊन देवी जी देवस्वारी जी निघते ती रात्र बरोबर बारा वाजता जो कुणकेश्वर आहे कुणकेश्वराच्या गाभाऱ्यात असते आणि ती बाराच्या आत ती भेट घेतेच आणि ती भेट झाल्यानंतर ती संपूर्ण देवळाला प्रदक्षिणा घालून आपल्या जोगेश्वरी मंदिरामध्ये तिचं स्थान आहे तिथे स्थिरावते. आणि अशा तऱ्हे स्थिरावल्यानंतर रात्र आराम झाला की दुसऱ्या दिवशी पहाटे देवी तीर्थासाठी आत समुद्राला समुद्र स्ना स्ना रयतेला स्नान करण्यासाठी, तीर्थ पावन करण्यासाठी देवी समुद्रावर जाते दुसऱ्या दिवशी पहाटे, म्हणजे अमावास्येच्या पहाटे. आणि तिथे आलेले लोक भाविक त्या देवी समुद्र स्ना तीर्थ पावन करण्यानंतर आलेली जी रयत असते ती त्यावेळी तीर्थ समुद्र स्नान करते आणि तो ते पुण्य आपल्या पदरात पाठवतात प्रत्येकजण आलेला. आणि हौशेने लोक यावेळी येतात. यावेळी पण मुंबई ते गोवा ठिकाणचे लोक येणार आहेत. आमचे जे चाकरमाने ते मोठ्या संख्येने येणार आहेत. आणि त्या त्या त्यानंतर ती जी आचरा आणि दिर्बादेवी भेट व्हायची आहे, दिर्बादेवी स्वारी दिर्बादेवी रामेश्वराची आणि आचरा देवस्थान ही तिथे गेल्यानंतर आम्हाला कळणार आहे ती केव्हा होणार आहे. त्यामुळे मी आता इथे निश्चित सांगू शकत नाही. मग ती एक भेट पण बघण्यासारखी आहे. आणि ती भेट झाल्यानंतर परत पुन्हा देवी पावना देवीकडे जाऊन पावना कुणकेश्वर मंदिरामध्ये जाते, तीर्थावरून आले कुणकोबाची भेट घेते, तिथे शेव टाकते आणि नंतर ती पावणादेवी मंदिर आहे कुणकेश्वरच्या इथे, तर त्या पावणादेवीच्या मंदिरात जाऊन तिला भेट देऊन येऊन बाहेर त्या प्रांगणामध्ये पावणादेवीच्या तिथे आलेल्या जे लोक भाविक असतात त्यांची पडस होतात, गाराणी ऐकली जातात. तो गाराण्याचा का कार्यक्रम झाल्यानंतर देवी परत जोगेश्वर मंदिरामध्ये स्थिर होते दुपारी जाऊन आणि जवळजवळ चार साडेचारच्या मनान परत तिथनं ढोलताशाच्या गजरात ती परतीच्या मार्गाला निघते. ती तारामुंबईमध्ये ती सात साडेसातला येते आणि त्यावेळी तारामुंबईमध्ये मोठं असं म्हणजे स्वागत केलं जातं, जल्लोष. तो तर सर्वांनी याच्या आधी बारा वर्षापूर्वी बघितलेला आहे, पण आता पण तो चांगल्या तऱ्हेने होणार आहे. आणि तिथे त्या तारामुंबई लोकांचे खवळे आणि जे आणि इतर समाज आहे त्यांच्यातर्फे तिथे देवी स्थिरावल्यानंतर आलेल्या रयतेला एक विशेष प्रकारचं जेवण तिथे म दिला जातो आणि तो महाप्रसाद म्हणून सर्व लोक तिथे ग्रहण करतात. आणि तो म्हणजे जो प्रसाद असतो किंवा ते जे महाप्रसाद असतो तो जी भात आणि जे शेंगटीचे टिकलं म्हणजे जे शेंगटी माशाचं टिकलं असतंय ते सर्व रयतेला दिले जातं आणि ते त्यावेळी प्रत्येकजण ते प्रसाद म्हणून खातात. आणि आणि तो जरी त्या दिवशी त्या माणसाचा वार असला तरी ते ग्रहण करण्यासाठी ते सोडलं जातं आणि तो लाभ घेतला जातो. आणि अशा तऱ्हे तो कार्यक्रम तिथे चालतो. तिथे विश्रांती झाल्यानंतर परत पुन्हा देवी त्या चौचर आहे जो आज मुंबरीचा त्या दातर त्या दातरीकडे परत संचार होतात आणि मग परतीच्या प्रवासाला खवळ्यांच्या महा जो जे कवळे गणपती आहे, महागणपती कवळे, ते आज तिचं माहेर आहे. आणि त्या जाताना त्या चौतराकडनं जाताना पुढे ते लगेच भेटल्यानंतर ती खाली जाऊन त्याच्याकडे आतमध्ये देवघरात तिचे जे अवज ऐवज ठेवले आहेत, दागिने ठेवले आहेत, त्यांच्यावरती शेव घालून येते आणि तिथे परत तरंग त्या खवळ्यांतर्फे ते साड्या नेसवल्या जातात त्या तरंगांना आणि तिथे मिठाई वगैरे आलेल्या रयतेला वाटून तिथे तिची आज मानपान दिलं जातं. आणि ते मानपान घेऊन सर्व देवी मग परतीच्या मार्गाला ती निघते, ती पेट्रोल पंपच्या इथे बाहेर पडते आणि मग सरळ हायवेने ती मंदिरामध्ये येते. अच्छा.
एकंदरीत या देवस्वारीचं जे नियोजन आहे आणि जाण्याचा मार्ग हा पूर्णपणे या ठिकाणी नम-, अ, सांगण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे वीस तारीखला देवी श्री देव ग- गणेशाच्या भेटीला देवगड येथे जाणार असून सव्वीस तारीखला श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी भेटीसाठी जाणार आहे. आणि हा अभूतपूर्व सोहळा आहे. तो देवगड येथील सोहळा हा तब्बल तेरा वर्षांनी येत आहे आणि कुणकेश्वर येथील सोहळा हा तब्बल बारा वर्षांनी येत आहे. या दोन्ही सोहळ्यात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या देवस्वारी सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील आयोजकांनी केलं आहे. आणि या आयोजनात देवगड शहर विकास आघाडीचंही योगदान असणार आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आता जाणार आहोत देवगड शहर विकास आघाडीचे अध्यक्ष निशिकांत साटम यांच्याकडे. देवगड जामसंडे व अन्य बारा वाड्यांची ग्रामदेवता श्री देवी दिर्बादेवी रामेश्वर आपल्या रयतेसह श्री देव गणेशाच्या भेटीला वीस फेब्रुवारी रोजी जाणार आहे. आणि त्या देवस्वारीचं नियोजन देवगड शहरात कशा पद्धतीनं करायचं यासाठी देवगड शहर विकास आघाडीच्या प- वतीनं ग्रामस्थांसहित त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे. आणि आपल्यासोबत आहेत देवगड शहर विकास आघाडीचे अध्यक्ष निशिकांत साटम. साटम साहेब, आपण काय सांगाल, हे नियोजन कशा पद्धतीचं असेल आणि आपल्या या देवस्वारीचं स्वागत देवगड शहरात कशा पद्धतीनं होईल?
नमस्कार, मी सर्वप्रथम हे स्पष्ट करू इच्छितो की हे देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळाचा कार्यक्रम नाही, हा सबमाम तमाम देवगडवाल्यांचा कार्यक्रम आहे. देवगडवासीय, देवगड ग्रामस्थ ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावेत अशी आमची त्या मंडळाचा अध्यक्ष म्हणून आमची ही भावना नक्की आहे. त्या दृष्टीने आम्ही नियोजन म्हणून आम्ही अं, देवगडमध्ये जेव्हा एंटर होतो, म्हणजे म- मला वाटतं इंग्लिश मिडियम पासून तिथपासूनची जबाबदारी म्हणजे रस्ते साफ करणं, कर स- पूर्णपणे अ, स्वच्छता करणं, रंगरंगोटी करणं, रांगोळ्या काढणं, जे जे शक्य आहे ते आम्ही तिच्या स्वागतासाठी हे सगळं करणार आहोतच आहोत. दुसरी गोष्ट, तिथे साधारण अंदाज आमचा सात साडेसात हजार लोक येतील, अं, बा म्हणजे बाराच्या दरम्यान आहे, म्हणजे ज्यावेळी जेवणाची वेळ असेल त्यावेळी त्यावेळी त्यांना एक सात साडेसात हजार लोकांना जेवण देणं, जेवण देण्याचा म्हणजे एक बुफे देणं, एक अ, खिचडी आणि अ, एखादा गोड शिरा अशा पद्धतीचा पुलाव आणि हे खिचडी नाही, पुलाव आणि अ, गोड शिरा अशी व्यवस्था आम्ही नियोजन त्याचं केलेलं आहे. त्यासाठी संपूर्ण आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. कोणाच्याही त्याच्यात निराशा होणार नाही. स्व- थोडीशी मागे पुढे होईल, गैरसोय होईल, पण ती सगळ्या भाविकांनी समजून घ्यावी. स- तो प्रसाद म्हणून, महाप्रसाद म्हणून गोड मानावा, तर तो तिचा आहे, गणपतीचा आहे, त्यामुळे तो सगळ्यांना घ्यावा आणि व्यवस्थितपणे. आणि आम्हाला सगळ्यांना देवगडवाल्यांना अतीव आनंद आहे की तेरा वर्षांनी आपल्या देवगडमध्ये आपली ग्रामदेवता दिर्बादेवी आई आपल्याकडे येते आहे. त्यामुळे आपण सर्वांनी पूर्णपणे त्या अं, हिच्या ला दर्शनाचा लाभ घ्यावा आणि संपूर्ण या कार्यक्रमात देवगडवाल्याच्या तमाम लोकांनी सहभागी व्हावं, जेणेकरून आम्हाला समाधान होईल आणि आपण सगळेजण तिच्या दर्शनाने उपकृत होऊ.
आणि संपूर्ण देवगडवासीय या आपल्या ग्रामदेवतेच्या स्वागतासाठी सज्ज झाले असून यात सर्वांनी योगदान द्यावं आणि या देवदर्शनाबरोबर देवस्वारीच्या स्वागताचं आणि श्री देव गणेशाच्या मंदिराकडे जो महाप्रसाद मिळणार आहे त्याचाही लाभ घ्यावा असंही आयोजन देवगडवासियांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आहेत या बारावाडीतील मानकरी, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की तब्बल बारा वर्षांनी दिर्बादेवी माता ही श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीला जात आहे आणि यात आपल्याला कशा पद्धतीचा आनंद किंवा आपली प्रतिक्रिया काय?
ही बारा वर्षांनी जी गणेश मंदिरात भेट दिर्बादेवी देणार आहे त्यासाठी आम्ही सर्व बारावाडीतील लोक सज्ज झालेले आहोत आणि अतीव आनंद होत आहे आम्हाला. गेल्या वेळी बारा वर्षा तेरा वर्षापूर्वी जेव्हा गेली होती त्यावेळी परत पाच वर्षात गणपती मंदिर भेट होणार असं ठरलं होतं, परंतु काही कारणास्तव ते झालं नाही. त्यापासून आम्ही ह्या क्षणाची वाट बघत होतो. तो क्षण आज आलेला आहे आणि आज वीस तारीखला गणपती मंदिरमध्ये देवी जाणार आहे. तर आमचा सगळा बारीवाडीचा बारावाडीचा जो जनसागर आहे तो त्या देवीबरोबर गणपती मंदिरमध्ये दर्शनासाठी जाणार आहे आणि सोबत देवीच्या फिरणार आहे. त्यानंतर सव्वीस तारीखला जी कुणकेश्वर भेट आहे त्या कुणकेश्वर भेटीलाही त्याच उत्साहाने लोक बाहेर पडून देवीबरोबर कुणकेश्वर भेटीला जाऊन तिथे गंगास्नान करून नंतर मग मुंबईमध्ये येऊन तिथे जो महाप्रसाद त्या खवळे मंडळीकडून किंवा दारा मुंबरी मंडळीकडून होतो तो याचा आस्वाद घेऊन नंतर मग परत आपापल्या घरी जातील.
निश्चितपणे या ठिकाणी वीस तारीखला ग्रामदेवता दिर्बादेवी रामेश्वर देवस्वारी ही श्रीदेव गणेशाच्या मंदिरात भेटीसाठी जाणार आहे आणि त्याचबरोबर सव्वीस तारीखला श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी महाशिवरात्रीचा औचित्य साधून जाणार आहे. त्या ठिकाणी पवित्र स्नानाचा योग देखील भाविक भक्तगणांना मिळणार असून तब्बल तेरा वर्षांनी ग्रामदेवता दिर्बादेवी रामेश्वराचं आगमन देवगड शहरात होत असल्यामुळे देवगडवासीय देखील त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत आणि तब्बल बारा वर्षांनंतर ही ग्रामदेवता श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीला जाणार असल्यामुळे त्या मार्गातील सर्व नागरिक देखील मोठ्या उत्साहात या देवस्वारीचे स्वागत करण्याकरिता सज्ज झाले आहेत. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.